काय झालं? बोल बोल का आता तुझ्यावर बोलत नाही त्यावर मी चप्पल आणून देणार नाही. पटकन मग काकू चप्पल
सांग लवकर
तुमचं तुमच्या उद्या मग बघतो मी.
चप्पल. काय झालं माहिती का, असं बसत पैकी बसलो पण दिदीने त्याला मोबाईल दिदीला त्यांनी मोबाईल दिला नाही म्हणून चप्पल तिने दिदीने त्याची तिकडे फेकून दिली.
बाळा, मोबाईल बायापाशी.
आता ते म्हणतो काकू दिदीला फोन आणायला ती चप्पल आणायला सांगा तरच मी तुमचा व्हिडिओ काढून देतो.
कसा आराम चाललाय बघा की आता, काम नाही धंदा नाही काय नाही.
काय रे बा
दादा ती चप्पल घे रे बाळा, तिकडे ठेव.
दिदीला टाकून तिकडं अजून हिंदवीला चपल्या नको व्हिडिओ मध्ये म्हणती.
नाही हा हो कशी लोळायला लागलेत लेकरं आहे का खाऊन
मग बरोबर पण नशीब माझं चांगलं आहे.
लय गार
गार
लय गार झाला.
लय गार झाला काकू तुझा मोबाईल.
इथे ठेवायचा का काकूचा मोबाईल?
खाऊन पिऊन अशी लोळतात बघा लेकर. ती बघा ती ती दादा दाखव, दादा असं मोबाईल घेऊन बसलाय बघा, आहे का?
काय झालंय
छान आहे ना? बाबा दिसतात का आपले?
दादा, एक दिवस सुट्टी आहे, बाबा तिकडे काम करतात काय काय. जेवण बिवण छान झालं मस्तपैकी. इथं आता आलो इंस्टाला तीन चार रील्स काढले, झोपले होते आलेच नाही तर मी काय करू. बरं आपले दोघीचे एक रील्स काढू काढा का बोलसाल का तुम्ही?
हा हो बोलते की, सगळं बोलते मी. हिला उद्यापासून तांगड्याची कामाला चांगली.
उद्यापासून आहेत आपले चालले आहे मटेरियल शिल्लक आहे म्हणून काय नाही तर.
चप्पल पहिली देत मी आणून.
हा छान मस्तपैकी असे आईचे वेपर्स करून दिलेले आहेत बघा, खटावर वाळतात छान.
आईची.
छान असे वेपर्स केलेत. का रे का कुठे चाललाय तू? तिकडे जाऊ नका. ए घरी दारा कालवा कालवा करतात, काय कालवा लावणार रे तुमचा? हा तर हे वेपर्स केलेले आहेत छान असे आणि इकडे ह्या अशा शाबूच्या पापड्या केलेल्या आहेत छान खटावर मस्तपैकी. कारण काय होईल माहिती का, आईला आपला जर ऑर्डर आली तर तिला करून द्यायला जमायचं नाही मावशीला, म्हणून आज आलतो ते करून दिलं. आणि काय व्हिडिओ काढायला वेळ नाही भेटला त्याचा. आणि ही पोरं गेम खेळत होती, त्यांना असं मोबाईल.
पाणी
काय झालं काय
पाणी प्यायचं
किती कालवा करताय अरे, लोक म्हणतील कसली कसली ओरडते काय असून द्या आगाऊ ती.
असून द्या.
तर आता आम्ही चाललो घरी, आता झालं फिरून. ही पोरं नाही ती कोर कुठे चालले तुम्ही? ऐ गाडी ठेवते तर गाडी बघ पंक्चर बिमचर होईल.
नको नको
नको चाललोय आम्ही आता. तर आई बाबा हा
अरे तू ना थोडं बाबाला दाखव, बाबाला एकदा आपल्या.
काय झालं काय झालं ह्यांचं दोघांचं?
ह्यांचं हे बाबा आई संग भांडत बसलं होतं.
का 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 बाहेर होता आई बरोबर तुम्ही?
मग काय म्हणता बाबा?
ते शेल कोण आणणार?
कुठलं शेत सोन्याला लावते, आम्हाला जाता नाही आलं, माहित नाही ते आम्हाला फसवते.
ते हेच
कसलं सेल आणायचं?
दोनशे रुपये ते रिमोट हो, रिमोटच आणायचं मला.
रिमोट होय.
हा घेऊन जाते ना आता, जा हा
घेऊन जा ना, त्याला घेऊन जा.
उषा काकू मला पाणी द्या ना.
जा की तिथे डेरा आहे, आईला डेरा दाखव.
चालले आता पोरं काटाळलेले धिंगाणा मस्त करतात.
आम्ही चाललो होतो बाबा घरी.
आता घरी चाललो आम्ही, आता बघू पुढच्या शनिवार रविवार घेऊ आता.
हा
ते रिमोट घेऊन जा.
हा नेते जातो
रिमोट न्यायचा आहे त्यांचा का असेल असं शेती आहे इथं, बाबा इथं कामाला आहेत तर असं शेती करतात ते.
आता. आज
आणि ते
त्या दिवशी तुमच्याकडे पैसे बी होते. बघितलं बाबा कशी नादी गुडी लागते ते बघितलं का?
बाबांना पैसे मागता का तुम्ही?
हा मीच मागते बाबांना पैसे.
<laughs> पप्पा
खडे बघून दे ना तेवढं जेवारी. शंभर
बरं तेवढी ज्वारी नीट करून द्या. आणि आई पण नाही इथं, आईला उषाताईच्या आईला दिसत नाहीये, म्हणजे ऑपरेशन झालं त्यांनी डोळ्याचं ऑपरेशन पाळलं नाही, म्हणजे नीट व्यवस्थित केलं नाही, चुलीवर त्याच्यावर स्वयंपाक केल्यामुळे त्यांना काही दिसत नाही.
आला तरी येईल नाही तर उद्या सकाळ.
तरी बाबांना जेवायला करतात, आम्हाला आल्यावर वरण भात केला, हे केलं, दिसत नाही त्यांना, चापसून हे जे करतात, पण त्यांना आता सवय झाली का नाही आई? हा हा तसेच करतात, त्यामुळे का अंदाजपैकी करतात.
हम्म सवय झाली तशीच करते मी, चापून चापून अंदाजे अंदाजे करते.
मग उषाताई इथंच असते, उषाताई ह्यांना अन्न नेणं सगळं माल बिल सगळं देणं करणं पुरवतात. आणि मुलगा पण आहे ते हडपसरला असतं का नाही, भैया पण येतो कधी मध्ये देऊन हे करतो, पण उषाताई जवळ आहे आपली इथं येतात.
हा हे जवळ असल्यामुळे हिनं सारखं येते, ते येत नाही
हम्म तर माय
मम्मी कादंबरी
तेवढं.
लेकरांचं काय चाललंय बघा तिकडं बोलणं त्यांचं.
दीदी, होय कादंबरी दीदी.
हा कुठं आहे?
हा
हा ते दहावीत नंबर आलेला त्यांच्या, ते फोटो असेल त्या कादंबरीचा. काय चाललंय माय लेकरांचं काय माहिती.
मला कळलंय पगार किती झाले बाबा, माझा खोटं बोल.
चला जायचं ना घरी, चला.
काकू तुमच्या गाडीत एक राईट घेतली.
ए नको आहे बाई, हो हो गाडी येते का पण तुला? आता भेटलं का आता पोरांचा खेळ झाला, सगळं झालं, आता गाड्यांच्या राईटी मागायच्यात खेळायला आहे का?
ए मम्मी देऊ ना.
ए नको शंभू हसरी, पोरं आपल्या आधी गाड्यावर बसली जाऊन. आईची ज्वारी नीट करून द्यायची ना, मग चला की चाळणीने चाळा.
नुसतं खडा बघायचा. ए दोन मिनिटं थांबा, पाच मिनिटं.
त्यांना घरी जायची घाई चालली, तर आईला ज्वारी नीट करून द्यायला लागले उषाताई.
हा
आम्ही घरी चाललोय आता, फक्त खडे बिडे बघावे लागतील ते.
तिने चाळून मिळून ठेवली, त्यातले खडे काढले, वाळूचे खडे आहेत काळे.
हा ना.
हम्म
बाबा मला बाळाला मारणार नाही.
तर आईने सरबत केला छान.
हा
आता तुझी आई असली तरी काय करतील ती पुरी
माझी आई आहे इथं.
तुझ्या आईला बी मारते.
टाकत नातीला हाणतील ती. नातीने असं काय खोड्या केल्यावर डोका टिपडावर बसती ज्वारीच्या त्यांच्या, ती कुणालाच बसून देत नाहीत बाबा आमचे. तर मग ते आमची आई आहे की. तर उषाताईची ज्वारी झाली. उषाताई सरबत नाही प्यायचा?
प्यायचंय की मम्मीने एवढा सरबत केलाय, प्यायचंय.
हा प्यायचा का? प्या प्या घ्या. छान सरबत केला मावशीने.
बाबा पिऊन झाला मग बाबा.
आणि तर ताईन ती घरात आतमध्ये दोघा सरबत केला आईन ते आतमध्ये. आणि इथं चाललंय, मगाशी व्हिडिओ टाकलेला त्याचं काय बघते.
आता आपण चाललो होतो पण आई म्हणली थोडेसे खडे बघून द्या. ती काय विषय आहे, आईला दिसत नाही ना थोडस आमच्या आईला.
हा दाखवलं ना मगाशी, बोलले ना मी, आईला दिसत नाही.
हा आईला दिसत नाही म्हणून ती थोडीशी.
ह्यांचं लग्न झालं आणि काय तर ह्यांच्या ढवळा जेवण होतं वाटतंय असं हसरीच्या वेळेस.
हा हा ऑपरेशन झालं.
हा तर ह्यांना ढवळा जेवणाला शंकरपाळ्या करंज्या करायच्या होत्या, म्हणून त्यांनी ऑपरेशनकडे लक्ष दिलं नाही.
हा
जाऊ दे बाई माझ्या पोरीला करंज्या द्यायच्यात, लाडू द्यायच्यात म्हणून चुलीवर केलं तळून, त्यामुळे ते डोळे जे ऑपरेशन
हा नाही ऑपरेशन फेल गेलं आणि आता डॉक्टर सांगतात ते होऊ शकत नाही म्हणून असं आहे. पण करते सगळं करते.
तरी बघा ना आता सरबत त्यांनीच केलाय, छानच केलाय.
हा वरण भात बीत सगळं त्यांनी लावून ठेवलं आम्ही येऊपर्यंत. करते सगळं करते, स्वयंपाक करते, सगळं करते, छान करते.
आणि तुम्ही बघताना तिच्याकडे प्रत्यक्षात तुम्हाला वाटणार नाही तिला दिसत नाही म्हणून.
दाखवले की मावशीला मी मगाशी.
दाखवलं ना, वाटणार नाही.
हम्म, दाखवलं.
आता मामा लेकीच्या गप्पा चालल्यात आतमध्ये बघा.
आतमध्ये काय तर बोलतात ते आणि तैन ते आहे त्या काय तर चाललंय त्यांचं. शंभू सरबत कसं झालंय? शंभूला सरबत लय आवडतो आमच्या. हिंदवी तुला?
हा हा, पेले बाबा.
हा बाबा पिऊन गेले.
आबा काय माहिती
नाही
आणि तिथे ते आबा आहेत का ग?
नाही नाही.
नाही दिसत, जाऊ दे.
होय हो शकत मुकदम कोण आहे?
आबा.
चष्मे घालते
हा
छान सरबत लागला, झाडाचे
मागाशी वरडले
हा.
ताजे ताजे लिंबू होते, एवढी चव लागली का नाही पोर.
ते का ग?
हो
नाही काय तुझ्या हातचं छान लागलं ग.
चव लागली वेगळी काय तर लिंबलं.
आणि मीठ टाकते मी
चला हा. त्यांना लय अवघड वाटत. आई काय म्हणते बघा.
आले थांब.
हा घेतलंय घेतलंय सगळं घेतलंय.
माझं घड्याळ कुठं आहे?
कुठलं घड्याळ आहे तुझं?
ते केसरी कलरचं.
ते दादाच्या हातात सिद्धूने लावले की. येऊ का मावशी?
हो नाही
कुंकू ल्यावा की ग.
कलिंगड सुद्धा काढलं नव्हतं, आता तुम्ही म्हणल्यावर डिकीतलं ध्यान.
ए बाय,
हा?
बघा कलिंगड आणलेलं आईला खायला, माघारी चालवलं.
हा लावते लावते. ध्यानच नव्हतं अहो, झाडाखाली बसून खाल्लं असतं सगळ्यांनी लेकरांनी.
कांद्याची पात नाही का माघारी गेली?
लक्ष आता ताई पाच म्हणल्यावर माझ्या लक्षात आलं.
काय झालं? पात बी गेली आणि ताईने पात आणलेली.
पातून गेली दिवस.
आता काय आलात?
मंदिर बना राम जी के जाल से हिंदू है हम.
हे सर शंभू चला
जावा जावा.
चला कुंकू लावायला बोलवलं. आले आले. तर ही पद्धत असते अशी हळदी कुंकू चाललं की लावायची, घरी निघाली की आपल्या. मावशी लावा.
हा लावते की. आई
लाईट गेली मावशी, नका लावू.
शंभू गप्प बस.
लाईट गेली. धर. थांब.
सीता सावित्रीबाई सोन्यात सोडल्या जोड्यान राज करा.
बघा
कसला मोठा लांबलचक आशीर्वाद देते बघा.
पहिला पहिला थांबा.
थांब थांब, कुंकू लावते.
हलू नका तिकडे.
हा
सीता सावित्रीबाई
चल जाऊ का मी? हो शंभू.
हो सोन्याचं
पाय पड शंभो, लय वाईट देतो शंभो.
मोठा होऊ दे, चांगला शिक्षण शिकू दे ना, असंच कार करू दे.
चला
बाय.
बाय. नका रडू औषध आहे लांबो किती दे जा. राहू दे आता, नका रडू.
मीच रडत होते ते कुणी आता नाही ना, पण हिनं कधी नाही रडली.
हाय ना आणि मग
बघा बाबा कशी म्हणते मला, रड म्हणते, रड थोडं. उगाच बघा की
अशी पद्धत होती, आई बाबा चालले की पोरी रडतात लगे आई बापाच्या घरून चालले की नाही.
आम्ही जवळ आहे हो थोडं.
हा मी लय लांब आहे हो, मी बार्शीला आहे त्यामुळं.
दळण नेलं असतं पण बाबा
हळू. काय झालं?
चल.
दळण काय बाबा घेणार काय? मग काय करायचंय?
गप ना शंभू.
तर चला बाय, चाललो आम्ही आईच्या घरी. आता आमच्या घरी गेले की पोचले की व्हिडिओ काढतो. Bye bye. आलो आम्ही घरी का नाही आपल्या आपल्या. तर आणि ताई चालत चालत आली, त्यांना तिथं गाडीवर सोडलं होतं आम्ही. आता चाललेत चालत तर पोचलो आम्ही घरी आता का नाही तिथे. आता फिरायला जायचं नाही कुठं, म्हणायचं नाही मम्मी फिरायला नाही म्हणून.
स्विमिंग टँकला ने फक्त.
झालं का अजून फिरून आणले तर सुरूच झालं का लगेच?
आता स्विमिंग टँकला ने.
कुठं नाही आता आमची आमची कामं करायची आता उद्यापासून चालू आता.
स्विमिंग का
तर चला बाय सर्वांना.
आम्ही.